नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील निळकंठ या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री काळूबाई देवीच्या यात्रा उत्सवानिमित्त अ, भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन दिनांक पंधरा एप्रिल रोजी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत आणि हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, मी बळीराम राऊत, निळकंठ.
बरं, क निळकंठ. काय सांगाल दादा, अ, कशानिमित्त बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे?
दरवर्षीप्रमाणे आमच्या काळूबाई देवीची यात्रा असते आणि त्या यात्रेनिमित्त आम्ही हे ओपन मैदान आयोजित केलेलं आहे.
हां,
बैलगाडा शर्यती आयोजित केलेल्या आहेत. हे आमचं हे आमचं तिसरं पर्व आहे आणि या तिसऱ्या पर्वामध्ये आम्ही चांगल्या प्रकारचं मैदान तयार केलेलं आहे आणि त्या मैदानाची सगळी रूपरेषा आता आम्ही या मुलाखतीमध्ये सांगणार आहोत.
किती कितवं पर्व आहे ते? बरं बरं. हे मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
संपूर्ण टोटली आजपर्यंत प प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि सगळी व्यव सुव्यवस्था आणि व्यवस्था चांगल्या प्रकारे सपाटीकरण केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचं हे मैदान आहे आणि या मैदानाची सगळी जी काही नियम आणि निकषाला अनुसरून जे काय आहे ते संपूर्ण आम्ही चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे.
बरं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो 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 सर्व नियमाला आणि निकषाला अनुसरून सर्व भारतीय उच्च न्यायालय आणि भोर तालुका शर्यती यांच्या अनुषंगाने सर्व नियमाला अनुसरून हे मैदान तयार केलेलं आहे.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
हे मैदान ओपन मैदान आहे.
स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
बक्षिसाच्या स्वरूपाच्या मध्ये सांगायचं म्हटलं तर प्रथम बक्षीस आहे एकसष्ट हजार रुपये आणि एक ढाल आणि दुसरं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपये आणि एक ढाल आहे. त्याचप्रमाणे तिसरं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये आणि एक ढाल आहे. चौथं बक्षिसाचं स्वरूप आहे एकवीस हजार रुपये आणि एक ढाल आहे आणि पाचवं बक्षीस आहे अकरा हजार रुपये आणि एक ढाल आणि सहावं बक्षीस आहे सात हजार रुपये आणि एक ढाल.
प्रवेश फी किती दादा?
प्रवेश फी साधारणपणे सहाशे रुपये आहे. प्र ऑनलाईन नोंद दोन दिवसापूर्वीच चालू झालेली आहे.
ऑनलाईन नोंद चालू झाली का? महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
की सर्वजण सर्वजणांनी सर्व बै बैलगाडा मालक मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करावी आणि आपला सहभाग शंभर टक्के आणि जास्तीत जास्त कसा नोंदवावा असा प्रयत्न करावा असं मी या वतीने सांगू शकतो.
चालतंय, धन्यवाद दादा.
Thank you.
नमस्ते, आपलं नाव,
नमस्कार, माझं नाव पैलवान संग्राम संतोष राऊत.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीने मैदान तयार करण्यात आले, रान कसं आहे मैदानाचं?
रान आपलं एकंदरीत मिक्स स्वरूपाचं रान आहे.
बर
स्वादी खाली आपली सुट्टीला रेवटा आहे, काळी माती आहे, मध्यंतरावरती कटणाचं रान आहे आणि निकालामध्ये पुन्हा एकदा आपलं मिक्स स्वरूपाचं रेवट्याचं रान आहे.
हां बर हां
थोडंसं फाटी आपली नॉर्मल असा चढ आहे थोडासा पाटील आपल्या खालपासून.
फाटी कशी आहे? बर बर किती दिवसापासून या मैदानाची तयारी चालू आहे?
मैदानाची तयारी जवळजवळ आमच्या एक पंधरा दिवसापासून आमच्या मैदानाची तयारी आहे. तुम्ही जर बघितलं असेल, मागच्या वर्षी आमचं इथेच बाजूला मैदान झालं होतं, तर मैदान हा पूर्ण माळरान होता. माळरानावरती कमीत कमी आम्ही एक सव्वीस तास ब्रेकर आणि आमचे जेसीबी चालवून मुलांनी रात्रंदिवस कष्ट करून हे मैदान तुमच्यासमोर या ठिकाणी तयार केलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून जी मैदानाची सत्य परिस्थिती आहे तुम्हाला दाखवण्यात येईनच.
बर
मैदानासाठी खूप कष्ट घेतलेत म्हणजे पोरांनी. रात
परंपरेला खंड पडू नये म्हणून तुम्ही तयार केलेले रान.
परंपरेला अजिबात खंड पडू नये या यामुळे आम्ही हे मैदान केलेलं आहे. आणि मैदानात जास्तीत जास्त सर्व गाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग घ्या आणि आपली नोंद नोंद शक्यतो ऑनलाईन करा.
मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानामध्ये एकूण सात फाटे आहेत.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
आतातमधलं अंतर आपलं चौदा चौदा फूट आहे फाटीच्या आतमधलं.
बर ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला?
पल्ला आपला सातशे फूट आहे. जो आहे तो पल्ला पण तुम्हाला लाईव्हच्या स्वरूपात दाखवण्यात आलं आहे.
टेपने स्वतः मोजून टाकणे.
टेपनी स्वतः आता दाखवलंय, तुम्हाला दिसेलच ते व्हिडिओच्या माध्यमातून.
हां, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट उभे राहतील एवढा आपल्याला जागा आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
पाचशे फूट जागा आपली शिल्लक आहे.
दादा, निकाल रेषेसमोर जो ढाळ आहे तो कशा पद्धतीने करण्यात येणार आहे तयारी तिथली?
ते ढाळ जो आता दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर संध्याकाळी त्या ठिकाणी आम्ही ट्रॅक्टरच्या नांगरून ते लेवल करण्यात येईल.
हां बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका दुसऱ्या फाटीमध्ये खडा आहे तर ते खडा कधी काढण्यात येईल?
खड्या खड्याचं काम थोड्या वेळाने चालू होईल. खडे आम्ही गोळा करणार आहे सर्व.
म्हणजे ज्या काही त्रुटी आहेत, तांत्रिक त्रुटी आहेत, जे अडथळे आहेत ते मैदान सुरू होण्याच्या अगोदर सगळे पूर्ण केले जातील.
शंभर टक्के आम्ही सर्व प्रयत्न करणार आणि ते करून दाखवणार की आम्ही ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी आम्ही त्या ठिकाणी कमी करणार.
बरं, आणि त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
मैदानाला चाळीस चाळीस टक्के दोन्ही बाजूनी बॅरिकेड आहे आपल्याकडे.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आपले भोर तालुक्यातील प्रसिद्ध झेंडापंच सचिन नाना तारू आपली सुट्टीला पट्टी आपली.
बरं, सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का? त्याचबरोबर खाली तिथं कॅमेरा आहे का?
हो, कॅमेरा आहे, तीन कॅमेरे आहेत, दोन कॅमेरे आहेत निकाल रेषेवर.
निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत? या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
S T C live
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
Mayurji Talekar.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के जे आपल्याला बैलगाडी संघटनेने अटी घालून दिलेले आहेत त्या अटींमध्येच आपलं मैदान पार पडेल.
त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून आपले गावातील जे आहेत ज्येष्ठ ते आणि आपली भोर तालुका बैलगाडा संघटना निकाल पंच म्हणून काम पाहिजे.
हां बरं, त्याचबरोबर या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी प पळेल का?
अजिबात नाही,
जी बक्षिसं तुम्ही बॅनरवरती जाहीर केलीत ती संपूर्ण बक्षिसं विजेत्या बैलगाडी मालकांना मिळतील का?
संपूर्ण बक्षीस विजेत्या गाडी मालकांना मिळतील.
मैदान सकाळी किती वाजता चालू होईल
मैदान नऊ वाजता चालू आहे ना आपलं सकाळी.
आणि किती वाजता फायनल होईल?
फायनल आपण सूर्यप्रकाशाच्या आतमध्ये चार पाचच्या दरम्यान आपण फायनल घेणार.
ज्या दिवशी मैदान संपूर्ण होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
हो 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 शंभर टक्के पशुवैद्यकीय अधिकारी,
त्याचबरोबर मैदान गावापासून लांब आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
टँकरची व्यवस्था केलेली आहे आम्ही, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था पण केलेली आहे.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
असं एक सर्व गाडी मालकांना मी एक आव्हान करेल की हे मैदान आमचं पारंपरिक यात्रेनिमित्त आहे. आमच्या गावाला परंपरा आहे पहिल्यापासून बैलगाड्या शर्यतीची, आणि आत्ता अलीकडे अलीकडे ऑनलाईनच्या स्वरूपात जर सर्व ज्या ठिकाणी चालू आहेत तर आम्ही ऑनलाईन नोंद शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करतो आणि सर्व गाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं आहे.
दादा, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय आहे का? मैदानाच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल मैदानाच्या संदर्भात?
अजिबात नाही. मैदान मैदानाच्या संदर्भात आव्हान करेल की जास्तीत जास्त महाराष्ट्रातील गाड्या मालकांनी आमच्या मैदानामध्ये सहभागी व्हावं. आणि आमच्या इकडं हा बागायती भाग आहे, आमच्या तालुक्यामध्ये आमचं बागायती भाग आहे आणि आमच्याकडं तुम्हाला माहीत असेल की जागेची कमतरता खूप आहे आमच्या तालुक्यामध्ये, तरी पण आमच्याकडे जी तुकडा पद्धत आहे, तुकडा पद्धत आम्ही एकत्रित करून एक भव्य दिव्य मैदान या ठिकाणी तयार केलं आहे. तरी सर्व गाडी मालकांनी आम्हाला नोंद करून सहकार्य करा, एवढी मी सर्व महाराष्ट्रातील गाड्या मालकांना विनंती करतो.
चालतंय, ठीक आहे. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, हेमंत ज्ञानोबा राऊत.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, हे कितवं पर्व आहे?
मी श्री गणेश तरुण मंडळ निळकंठ आणि ग्रामस्थ मंडळ निळकंठांच्या वतीने हेच आमचं बैलगाडा शर्यतीचं तिसरं पर्व आहे.
बरं बरं दादा, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
होय, अखिल भारतीय स- भोर तालुका संघटना बैलगाडा शर्यत संघटना यांच्या वतीनं सर्व नियम अटी यांच्या वतीनंच हे पूर्ण शंभर टक्के त्यांच्या नियमाच्या अटीनंच पूर्ण होईल.
आता या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
ह्या ह्या मैदानामध्ये बैलाच्या जो अंतिम रेषाच्या स पुढील भाग असेल त्याच्यावरती अवयवावरती अंतिम निर्णय दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
ती गाड बा गाडी बाद केली जाईल.
चालकवरती काय कारवाई केली जाईल?
चालकवरती अशी कारवाई केली जाईल की तो दिवसभर तो चालक बाद केला जाईल.
बरं, त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
तीन तीन गटाचा कालावधी असेल.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
पाच गट खाली जातील, एका वेळेस खाली पाच गट जातील.
त्यांना त्यांना टाईम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा टाईम लिमिट असेल.
बरं, त्याचबरोबर दादा, हे आता ओपनचं मैदान आहे, त्यामुळे गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
पुढं पुढं चाल दिली जाईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
संगमताने ते निर्णय दिला जाईल.
संगनमत नाही झालं तर?
चिट संगमत नाही झालं तर सर्व अंतिम अंतिम पंचांच्या निर्णयानुसार चिठ्ठ्या काढून छान निर्णय दिला जाईल.
बरं, त्याचबरोबर दादा, आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा निकाल आहे, लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय किंवा गाडीचं चाक गेलं तर ते बाद केली जाईल
दादा, डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी आहे?
दिवसभर.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीसाठी काय नियमावली असेल?
त्याने सबळ पुरावा घेऊन यायचे.
त्याचबरोबर अ, हे संपूर्ण मैदान अ, ज्या नियम अटी घालून दिलेल्या आहेत त्या पद्धतीने पार पडेल ना?
हो, हे संपूर्ण मैदान ज्या नियमाटी भोर तालुका बैलगाडा शर्यत यांच्या वतीनं ज्या नियमाटी असतील त्याच्या त्या अनुषंगाने संपूर्ण शंभर टक्के पूर्ण प-
अशा समजा अ, फायनलला एखाद्या विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला फायनलला, तर ती गाडी बाद केली जाईल का? ती निकालास पात्र राहील का?
नाही, ती गाडी बाद केली जाईल.
निकालास पात्र राहील, रोख रक्कम बक्षीस मिळेल का?
नाही मिळणार.
बरं, तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करतात?
मी या मुलाखतीच्या माध्यमातून श्री गणेश तरुण मंडळ निळकंठ आणि ग्रामस्थ मंडळ निळकंठ यांच्या वतीनं असं आवाहन करीन की महाराष्ट्र राज्यातील सर्व बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा शर्यत मालकांना विनंती करीन की आमच्या गावच्या या तिसरं पर्व अं, बैलगाडा शर्यतीसाठी तमाम बैलगाडा मालकांनी आणि तमाम अं, कार्य न- रसिकांनी किंवा शौकींनी उपस्थितीत राहून आमच्या गावच्या या बैलगाडा शर्यतीची शोभा वाढवावी, हीच आमच्या श्री गणेश तरुण मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं विनंती.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
काळूबाईच्या नावाने, काळूबाईच्या नावाने.
काळूबाईच्या नावाने.